नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वृद्धांच्या आरोग्याच्या समस्या बऱ्याच असतात, त्यापैकीच एक आहे रात्री वारंवार लघवी होण्याचा त्रास. मला माहीत आहे की ही समस्या किती थकवणारी, लाजिरवाणी आणि गोंधळात टाकणारी असू शकते. बरेच लोक म्हणतात की दिवस कितीही चांगला गेला तरी रात्रीच्या समस्येमुळे झोप, मन आणि शरीर विस्कळीत होतंय. पण आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारून सुरुवात करू इच्छिते, जो तुमच्या हृदयाला नक्कीच स्पर्श करून जाईल. तुमच्या घरामध्ये असलेली एक अतिशय सामान्य, अगदी साधी, कधीकधी तुमच्या शरीराला तुमच्या कल्पनेपलीकडे आराम देऊ शकते अशी वस्तू, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तुम्हाला कधी हे लक्षात आलं आहे का की कधीकधी समस्येचं निराकरण इतकं मोठं नसतं, तर ते लहान आणि सोपं असतं, फक्त योग्य दृष्टिकोनाची आवश्यकता असते. आणि जर मी तुम्हाला सांगितलं की बदामासारख्या सामान्य ड्रायफ्रूट्स विशिष्ट वापर काही लोकांसाठी रात्रीच्या या समस्येला लक्षणीयरित्या कमी करू शकतो, तर काय होईल? आता मी येथे स्पष्ट सांगू इच्छिते, मी जादूचा उपचार असल्याचा दावा अजिबात करणार नाही आहे. आरोग्य सुधारणा नेहमीच व्यक्तीवर अवलंबून असते, परंतु मी भेटणाऱ्या बऱ्याच वृद्ध लोकांच्या आयुष्यामध्ये काही लहान पावले इतकी मोठी फरक करू शकतात की ते आश्चर्यचकित होतात. एक रुग्ण आहेत आणि ते 70 वर्षांची आहे. ती दररोज रात्री 4 ते 5 वेळा उठते. सकाळी तिचा चेहरा थकलेला असतो, तिचे पाय जड असतात आणि दिवसभर झोपेचा भार तिला त्रास देत असतो. ती अनेक औषधंसुद्धा घेत होती, पण तिच्या जीवनशैलीमध्ये आणि आहारामध्ये थोडासा बदल केल्यानंतर तिला फरक जाणवला. ही सुधारणा काय होती? तिने ज्या पद्धतीने खाल्ली, विशेषतः काही कसे आणि केव्हा खावेत हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुमची कहाणी येथून सुरू होऊ शकते. रात्री वारंवार लघवी होणं हे फक्त एकाच कारणामुळे होत नाही, अनेक कारणं असू शकतात. पाण्याचं सेवन असेल, शरीरामध्ये मीठ असंतुलन असेल, साखरेचं नियंत्रण कमी होणं असेल, झोपेचा अभाव असेल, वयानुसार मूत्राशयाची क्षमता कमी होणं असेल, ताणतणाव आणि औषधांचे परिणाम असतील, या सर्वांमुळे ही समस्या वाढते. अशा परिस्थितीमध्ये आपण जे खातो आणि पितो त्याचे परिणाम आपल्या शरीरात रात्री सर्वात जास्त दिसून येतात. म्हणूनच आपण आज बदामांबद्दल बोलणार आहोत. बदाम फक्त त्यांच्या चव किंवा ऊर्जेसाठी ओळखले जात नाहीत, तर ते एक नट्स आहेत जे चारही पैलूंवर परिणाम करतात: पोट, नसा, मेंदू आणि झोप. आणि जेव्हा हे चारही चांगले कामं करतात तेव्हा काही लोकांमध्ये रात्रीच्या समस्या कमी होताना दिसतात. आता प्रश्न उद्भवतो की कसं, कोणत्या पद्धतीने, कधी कोणत्या पद्धतीने आणि कशासाठी. एक मनोरंजक गोष्ट मी तुम्हाला सांगते. आपल्या वृद्ध शरीरात एक समस्या खूप सामान्य आहे. शरीर दिवसभर चांगलं कार्य करतं, परंतु रात्र होताच सौम्य चिंताग्रस्त अस्वस्थता, मूत्राशयामध्ये मुंग्या येणं, पोटामध्ये गॅस आणि हलकासा ताण आणि वारंवार उठण्याची सक्ती. परंतु जेव्हा शरीराला शांत करणारे, संतुलित करणारे आणि ऊर्जा देणारे योग्य घटक प्रदान केले जातात तेव्हा सुधारणा होण्याची शक्यता वाढते. बदाम हे त्या संतुलनाच्या दिशेने एक लहान पाऊल आहे.
एक वृद्ध व्यक्ती आहे जे रात्री 3-4 वेळा उठायचे. त्यांनी त्यांच्या सवयी बदलल्या आणि काही सोप्या उपायांचा अवलंब केला. विशेषतः संध्याकाळनंतरचं त्यांचं पाणी सेवन नियंत्रित करणं, दिवसाला शरीराला आवश्यक निरोगी चरबी, प्रथिने आणि मज्जातंतूंना शांत करणारे पोषक तत्व प्रदान करणं आणि अर्थातच तो बदाम कसा खातो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. 2 आठवड्यांमध्ये त्यांची समस्या सुधारली. पुन्हा चमत्कारिक परिणाम नव्हता, तर हा एक नैसर्गिक बदल होता. जेव्हा शरीर योग्य पोषण, योग्य वेळ आणि योग्य सवयींशी जोडलं जातं तेव्हा ते प्रतिसाद देतं. आज मी त्या पद्धतीशी तपशीलवार माहिती तुम्हाला सांगणार आहे, पण आपण ही गोष्ट अचानक सुरू करणार नाही आहोत. आपण ती हळूहळू समजून घेऊ, जेणेकरून तुम्हाला तुमचं शरीर कसं कार्य करतं आणि तुम्ही कसे सुधारू शकता हे केवळ समजत नाही तर अनुभवतासुद्धा येईल. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की जर बदाम इतके प्रभावी आहेत तर ही पद्धत इतकी खास का आहे? हा प्रश्न पूर्णपणे वैध आहे, कारण बदाम चुकीच्या पद्धतीने खाल्ल्याने त्याची प्रभावितता अर्धी होते, तर काही लोकांमध्ये ते योग्यरित्या खाल्ल्याने त्याची प्रभावितता लक्षणीयरित्या वाढते. आता आपण हळूहळू त्या पद्धतीपर्यंत पोहोचू, पण प्रथम आपल्याला रात्री शरीरामध्ये असं काय घडतं हे समजून घेणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे, जे आपल्याला वारंवार जागे होण्यास भाग पडतं. जेव्हा हे समजेल तेव्हाच कोणते पदार्थ खावेत, केव्हा आणि कसे खावेत हे जाणून घेणं सोपं होईल. पुढील काही मिनिटांमध्ये मी बदाम कसे खावेत, केव्हा खावेत आणि शरीरातील कोणत्या प्रक्रियांवरती त्यांचा परिणाम होतो हे मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे. मी हे देखील स्पष्ट करेन की कोणाला आणि कोणी कधी काय करू नये. जेव्हा आपल्याला रात्री वारंवार लघवी होण्याची समस्या समजते तेव्हा आपल्याला प्रथम शरीराच्या त्या भागावर लक्ष केंद्रित करावं लागेल जे या प्रक्रियेवर नियंत्रण ठेवतात. अनेकांना वाटतं की फक्त मूत्राशयाची समस्या आहे, पण सत्य हे आहे की समस्या शरीराच्या अनेक भागांच्या समन्वयाशी संबंधित आहे. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं हे समन्वय कमकुवत होऊ लागतो. नसा तितक्या लवकर प्रतिसाद देत नाहीत, मूत्राशय कमी मजबूत होतं आणि मेंदू जास्त काळ गाढ झोपेत राहू शकत नाही. परिणामी आपल्या समस्या वाढतात. म्हणून जेव्हा आपण नैसर्गिक उपायांबद्दल बोलतो तेव्हा ते केवळ एकाच गोष्टीवर परिणाम करत नाही, तर संपूर्ण शरीराच्या संतुलनावरती परिणाम करतं. बदाम हा एक असा नैसर्गिक उपाय आहे जो शरीरावरती अनेक पातळ्यांवर परिणाम करतो, परंतु त्याचे परिणाम योग्यरित्या घेतल्यावरच दिसून येतात. बरेच लोक ते एक नैसर्गिक उपाय मानतात, ते फक्त ऊर्जेसाठी घेतलं जातं, पण त्याचा खरा परिणाम पचन, नसा आणि झोपेच्या समन्वयासाठी वापरला जातो तेव्हा दिसून येतं. आता प्रश्न उद्भवतो, हा समन्वय कसा बिघडतो? जेव्हा वृद्ध रुग्णांशी बोलली गेली तेव्हा मला त्यापैकी बहुतेकांमध्ये काही सामान्य गोष्टी लक्षात येतात. जड जेवण, रात्री उशिरापर्यंत जागं राहणं, झोपण्यापूर्वी पाणी किंवा मग चहा पिणं, दिवसभर शरीरामध्ये थकवा असणं आणि थोडीशी चिंता किंवा अस्वस्थता असणं, या सर्वांचा मूत्राशय आणि नसांवर परिणाम होतो.
रात्री शरीराला शांततेची आवश्यकता असते. तथापि जेव्हा मन किंवा पोट शांत नसतं तेव्हा लघवी करण्याची इच्छा मेंदूमध्ये वारंवार प्रसारित होते. म्हणूनच दिवसाच्या योग्य वेळी बदामासारखे शांत करणारे ड्रायफ्रूट्स खाणं फायदेशीर मानलं जातं. बदामामध्ये पोषक घटक असतात जे हळूहळू नसा शांत करण्यास मदत करू शकतात. कधीकधी वृद्धांमध्ये नसा कमकुवत झाल्यामुळे मूत्राशय खूप लवकर सिग्नल पाठवतं. जेव्हा नसा मजबूत असतात तेव्हा शरीर अनावश्यक सिग्नल पाठवणं टाळतं. म्हणूनच अनेक रुग्णांना असं समजावून सांगते मी की सुधारणा घाईने नाही तर संयमाने येते. आणि तुम्हीसुद्धा हे लक्षात ठेवा की सुधारणा घाईने नाही तर संयमाने येते. एक वृद्ध महिला होती जिला रात्री 4 वेळा लघवीसाठी उठावं लागत होतं. तिला वाटलं की तिची समस्या कधीही सुटणार नाही, पण जेव्हा तिच्या आहाराकडे आणि दैनंदिन दिनचर्येकडे लक्ष दिलं तेव्हा काही दिवसांतच तिच्यामध्ये थोडीशी सुधारणा दिसून आली. तिची सर्वात मोठी समस्या म्हणजे ती संध्याकाळी खूप कमी जेवत असे आणि रात्री भूक लागल्यावरती दूध किंवा चहा पित असे. यामुळे द्रवपदार्थांचं सेवन वाढलं आणि तिचं मूत्राशय सक्रिय झालं. जेव्हा दिवसा तिचा आहार थोडा वाढवला गेला तेव्हा योग्य वेळी बदामांसारखे पौष्टिक पदार्थ समाविष्ट केले तेव्हा तिला आराम मिळाला. बदामाचा खरा परिणाम या संतुलनामध्ये आहे. दिवसा शरीराला बळकटी देणं आणि रात्री शांत करणं. जेव्हा शरीर मजबूत असतं तेव्हा मूत्राशय सिग्नल संतुलित असतात. जेव्हा शरीर शांत असतं तेव्हा मेंदू अनावश्यक अलार्म पाठवत नाही. म्हणून बदामांना फक्त एक ड्रायफ्रूट्स म्हणून पाहू नये तर शरीराला पोषण देण्याचं एक साधन म्हणून पाहिलं पाहिजे. बरेच लोक विचारतात, बदामात असं काय आहे जे शरीराला शांत करण्यात भूमिका बजावतं? उत्तर अगदी सोपं आहे. त्यात नैसर्गिक चरबी, प्रथिने आणि मज्जातंतू पोषण करणारे घटक असतात. दिवसा सेवन केल्यावर ते हळूहळू शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे रात्री अशक्तपणा आणि अस्वस्थता कमी होऊ शकते. कधीकधी वृद्धांमध्ये कमकुवतपणामुळे मूत्राशय लवकर प्रतिक्रिया देऊ शकतो, कारण शरीरामध्ये ऊर्जा कमी असते आणि लहान सिग्नल देखील एक प्रमुख त्रासदायक म्हणून जाणवतात. शिवाय बदाम देखील पचन मजबूत करतात. अनेक वृद्ध लोकांमध्ये रात्री गॅस, अपचन, पोटातील उष्णता, मूत्राशयावरती परिणाम अशा परिस्थितीमध्ये संतुलित अनेक लोकांचं पचन शांत होतं आणि जेव्हा पचन शांत असतं तेव्हा रात्री शरीराला कमी अस्वस्थता येते. एक रुग्ण मला आठवतात जे रात्री उठतात चिडचिडेपणाची तक्रार करत असे. नंतर त्यांची झोप खंडित व्हायची आणि सकाळी त्यांना असं वाटायचं की ते अजिबातच झोपलेले नाही. जेव्हा त्यांच्या सवयी तपासल्या तेव्हा आम्हाला असं आढळलं की ते संध्याकाळी थकून उठायचे आणि दिवसभर खूप कमी जेवायचे. शरीरामध्ये ऊर्जेचा अभाव झोप हलका करतो. जेव्हा झोप हलकी असते तेव्हा मूत्राशयातून येणारा एक छोटासा सिग्नल देखील मोठा वाटतो. योग्य वेळी बदामासारखं पौष्टिक ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने दिवसा शरीराला ऊर्जा मिळते आणि रात्री गाढ झोप येते. गाढ झोप मूत्राशयाला आराम देते, ज्यामुळे सिग्नलची संख्या कमी होते. तुम्हाला वाटेल की हे सर्व सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात ही एक अतिशय सूक्ष्म प्रक्रिया आहे. शरीर लहान लहान गोष्टींवरती प्रतिक्रिया देत राहतं.
वाईट सवयी ते असंतुलित करू शकतात, तर चांगल्या सवयी संतुलन पुनर्संचयित करू शकतात. म्हणून मी माझ्या रुग्णांना नेहमी सांगते की उपाय लहान असले पाहिजेत, पण सुसंगत असले पाहिजेत. बदाम हे चमत्कार नाही आहेत, परंतु ते रात्रीच्या वेळी आवश्यक असलेले शरीराचे संतुलन मजबूत करू शकतात. आता आपल्याला समजलं की शरीरावर कसा परिणाम होतो. आता पुढे काही मिनिटांमध्ये रात्रीच्या या समस्येमध्ये काही लोकांना मदत करण्यासाठी मी बदाम कसे आणि केव्हा खावं हे सांगते. आता आपल्याला रात्रीच्या वेळी वारंवार लघवी होण्यास कारणीभूत असलेल्या शरीरातील यंत्रणा समजल्या आहेत. आता बदाम कसे खावे, कोणत्या वेळी आणि कोणत्या स्वरूपामध्ये खावे हे शोधण्याची वेळ आली आहे, जेणेकरून ते शरीराच्या महत्त्वाच्या कार्यांवर परिणाम करू शकतील. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की बदाम स्वतःच निरोगी असतात, परंतु योग्यरित्या सेवन केल्यावर त्यांची प्रभावितता वाढते. प्रथम हे समजून घ्या की भिजवल्याशिवाय बदाम खाल्ले तर ते कमी पचतात. काही लोकांना गॅस, जडपणा किंवा पचनाचा त्रास जाणवू शकतो. तथापि जेव्हा तेच बदाम पाण्यामध्ये भिजवले जातात आणि नंतर ते सोलले जातात तेव्हा त्यांचा अधिक शांत आणि पौष्टिक प्रभाव पडतो, कारण भिजवलेले बदाम शरीरामध्ये अधिक सहजतेने विघटित होतात, ज्यामुळे त्यांचे पोषण घटक मज्जातंतू आणि मेंदूपर्यंत लवकर पोहोचतात. जेव्हा रुग्णांशी बोलली तेव्हा बरेच जण दिवसभर त्यांना हवे तेव्हा बदाम खातात. तथापि वृद्धांसाठी वेळ आणि क्रम महत्त्वाचा असतो. शरीर दिवसाच्या विशिष्ट वेळी पोषक घटक चांगल्या प्रकारे शोषून घेते आणि काही वेळा जड जेवणापेक्षा हलकं आणि आरामदायी पोषण आवश्यक असतं. म्हणूनच सकाळी किंवा दिवसा लवकर बदाम खाणं हे चांगलं आहे. ते दिवसभर शरीराचं पोषण करतं आणि रात्री आपल्या नसा शांत करतं. रात्री शरीराला अशा अन्नाची आवश्यकता असते जे पोटावर जास्त ताण देत नाही, कारण जड अन्नाचा मूत्राशयावरही परिणाम होऊ शकतो. मी असंही पाहिलं आहे की काही वृद्ध लोक रात्री बदाम खाण्याचा सल्ला ऐकल्यानंतर झोपण्यापूर्वी ते खाण्यास सुरुवात करतात. तथापि याचा कधीकधी उलट परिणामसुद्धा होऊ शकतो. रात्री कोणतेही बदाम किंवा जड जेवण पचनसंस्था सक्रिय करतं, ज्यामुळे शरीर विश्रांती घेण्याऐवजी जास्त काम करतं. जेव्हा पचन सक्रिय असतं तेव्हा शरीर अस्वस्थ होतं आणि त्या अस्वस्थतेसह मूत्राशय देखील सक्रिय होतं. आणखी एक मुद्दा समजून घेणं तितकंच आवश्यक आहे. फक्त बदाम खाणं फायदेशीर नाही, तर ते कसे चघळायचे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर बदाम योग्यरित्या चघळले नाही तर शरीराला ते तोडण्यासाठी जास्त काम करावं लागतं आणि या प्रयत्नांमुळे वृद्धांमध्ये थकवा आणि गॅस होऊ शकतो. तथापि चांगले चावलेले बदाम शरीराद्वारे सहजपणे पचतात. बदाम नीट चावल्यावर त्यातील तेल आणि पोषक तत्वे बाहेर पडतात आणि जास्त प्रमाणामध्ये नसांपर्यंत पोहोचतात. रुग्ण अनेकदा विचारतात की किती बदाम खावेत. मी नेहमीच म्हणते की शरीराला त्याच्या गरजेनुसार पोषण दिलं पाहिजे, जास्त नाही. म्हणून दररोज 5 किंवा 6 भिजवलेले बदाम पुरेसे आहेत. जास्त प्रमाणामध्ये ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने वृद्धांमध्ये जडपणा आणि उष्णता निर्माण होते. संतुलन महत्त्वाचं आहे. आता रात्रीच्या लघवीवर या पद्धतीचा कसा परिणाम होतो ते पाहूया. जेव्हा बदाम शरीराला दिवसभर प्रकाश, सुसंगत ऊर्जा प्रदान करतात, तेव्हा शरीर संध्याकाळपर्यंत थकत नाही. थकलेलं शरीर रात्री अस्वस्थ असतं आणि जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा ते मूत्राशयातून येणारे लहान सिग्नल देखील वाढवतं. तथापि जेव्हा शरीराला संतुलित ऊर्जा मिळते आणि नसा मजबूत होतात तेव्हा रात्री अनावश्यक सूचना सुरू होत नाहीत. बदामाचे नियमित सेवन मज्जातंतू संतुलित करण्यात सकारात्मक भूमिका बजावू शकतं. अनेक वृद्ध रुग्णांमध्ये असं पाहिलं आहे की जेव्हा त्यांच्या शरीराला सकाळी पुरेसं पोषण मिळतं तेव्हा दुपारी आणि संध्याकाळी त्यांची ऊर्जा पातळी सुधारते. यामुळे रात्रीची झोप लवकर येते आणि खोलवर सुद्धा येते. गाढ झोपेच्या वेळी मूत्राशय तितक्या लवकर सिग्नल पाठवत नाही. हलक्या किंवा तुटलेल्या झोपेदरम्यान मूत्राशयाचे संदेश मेंदूपर्यंत खूप लवकर पोहोचतात. म्हणूनच जेव्हा आपण सुधारणेबद्दल बोलतो तेव्हा आपण फक्त मूत्राशयाबद्दल बोलत नाही, तर एकूणच झोपेची गुणवत्ता सुधारण्याबद्दल बोलत असतो. आता येथे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बदाम केवळ शरीराचं पोषण करत नाही तर ताण कमी करू शकतात. बरेच वृद्ध लोक म्हणतात की ते रात्री झोपताच विचार करू लागतात, त्यांच्या आजाराबद्दल, घराबद्दल चिंता करू लागतात, भूतकाळातील अनुभवांबद्दल किंवा आठवणींबद्दल. हा सौम्य ताण मूत्राशय देखील सक्रिय करतो. जेव्हा नसा शांत होतात तेव्हा अशी अनावश्यक अस्वस्थता कमी होते. बदामामधील पोषक तत्वे मज्जासंस्थेला संतुलित करण्यास मदत करू शकतात, ज्यामुळे रात्री वारंवार जाग येण्याच्या समस्येवर अप्रत्यक्षपणे परिणाम होऊ शकतो. आतापर्यंत बदामांची वेळ, पद्धत आणि प्रमाण का महत्त्वाचं आहे हे आपल्याला समजलं आहे. आता पुढील काही मिनिटांमध्ये मी लोक बहुतेकदा कोणत्या अचूक पद्धतीबद्दल विचारतात ते स्पष्ट सांगते. बदाम कसे असावे, ते शरीरामध्ये कसे समाविष्ट करावे याचा काही लोकांमध्ये अधिक लक्षणीय परिणाम होऊ शकतो. आता आपण सर्वात अपेक्षित भागावरती पोहोचलो आहोत. बदाम कसे असावे, ते कसे सेवन करावे आणि ते शरीरामध्ये कसे कार्य करतात. बरेच लोक फक्त बदाम खातात, त्यांना वाटतं की ते पुरेसं आहे. पण मी आधी सांगितल्याप्रमाणे शरीरावर होणारा प्रत्येक गोष्टीचा परिणाम ते कसे दिले जातात यावर अवलंबून असतो. योग्य पद्धतीने घेतले तर बदाम देखील काही लोकांमध्ये त्यांची प्रभावितता वाढवू शकतात. पहिलं पाऊल म्हणजे बदाम भिजवणं. त्यांना रात्रभर स्वच्छ पाण्यामध्ये भिजवणं आवश्यक आहे, कारण पाणी बदामाच्या कठीण बाह्य थराला मऊ करतं. यामुळे त्याचे पोषक घटक सहजपणे बाहेर पडतात, ज्यामुळे शरीर त्यांना चांगलं शोषून घेतं. भिजवलेले बदाम पोटासाठी हलके असतात आणि वृद्धांच्या पचनसंस्थेसाठी महत्त्वाचे असतात. पचल्यावर त्यांचं तेल आणि पोषक घटक वृद्धांच्या नसांमध्ये अधिक हळूहळू पोहोचतात. म्हणूनच भिजवलेले बदाम दिवसभर शांत ऊर्जा राखतात. एकदा भिजवले की बदाम सोलून सकाळी खा. बदाम सोलण्याचं कारण म्हणजे सालीमध्ये एक विशेष घटक असतो जो काही लोकांमध्ये जडपणा निर्माण करू शकतो. वृद्ध लोकांमध्ये पचन मंदावलेलं असतं. साल काढून टाकल्याने बदाम अधिक प्रभावी होतात. साल काढून टाकल्याने बदाम मऊसुद्धा होतात आणि ते खाण्याससुद्धा सोपे जातात. बदाम तोंडात व्यवस्थित मोडले जातात किंवा चावले जातात तेव्हा पोटाला जास्त काम करावं लागत नाही.
म्हणून नीट चावून खाणं हे देखील महत्त्वाचं आहे. आता खाण्याची वेळ येते. सर्वात प्रभावी वेळ म्हणजे सकाळची, जेव्हा शरीर पूर्णपणे ताजंतवानं असतं आणि दिवसाची ऊर्जेची गरज सुरू होते. सकाळी खाल्लेले बदाम हळूहळू दिवसभर एक सुंदर ऊर्जा वाढवतात. ही ऊर्जा अचानक वाढत नाही, तर दिवसभर शांत लयीत टिकून राहते. ही लय नसा संतुलित करते, ज्यामुळे रात्री अनावश्यक अस्वस्थता किंवा ताण कमी होऊ शकतो. काही लोकांचा असा विश्वास आहे की बदाम दुधासोबतच सेवन करावे. तथापि रात्री वृद्धांसाठी दूध जड असू शकतं, म्हणून ते टाळणंच चांगलं आहे. बदाम एकटे किंवा मग हलक्या जेवणासोबत सेवन करावे. जर कोणी दुपारी ते खाण्यास प्राधान्य देत असेल तर ते घेऊ शकता, परंतु झोपेच्या खूप जवळ ते घेऊ नका. रात्रीच्या वेळी पचनक्रिया कमी करण्यास हे ध्येय आहे, जेणेकरून शरीराला आराम मिळतो. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, बदाम कसे खायचे? बरेच वृद्ध लोक घाईघाईने खातात किंवा दातांच्या समस्यांमुळे ते व्यवस्थित चावू शकत नाही. या परिस्थितीमध्ये बदाम देखील कुस्करले जाऊ शकतात. मी काही लोकांना भिजवलेले बदाम हलके मॅश करण्याचा सल्ला देते, जेणेकरून पोटावर ताण येणार नाही. ही पद्धत विशेषतः ज्या रुग्णांना चघळण्यास त्रास होत आहे त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. आता ही पद्धत शरीराला कशी मदत करू शकते ते समजून घेऊया. जेव्हा बदाम जड वाटत नाही, जेव्हा संध्याकाळ हलकी आणि शांत असते, तेव्हा रात्रीची झोप जास्त खोल असते. अनेक वृद्ध लोकांसाठी समस्या झोपेची खोली आहे. जेव्हा झोप हलकी असते तेव्हा मूत्राशयातून येणारे छोटे सिग्नल देखील मेंदूपर्यंत पोहोचतात. तथापि जेव्हा झोप खोल असते तेव्हा शरीर फक्त आवश्यक सिग्नलकडेच लक्ष देतं. बदामाचा हा शांत प्रभाव या खोलीला आधार देऊ शकतो. शिवाय बदाम बद्धकोष्ठता आणि पोटातील उष्णता देखील कमी करू शकतात, कारण भिजवलेले बदाम पोट संतुलित करण्यास सुद्धा मदत करतात. बऱ्याचदा वृद्धांमध्ये रात्री गॅस जमा झाल्यामुळे मूत्राशयावरती दबाव येतो, ज्यामुळे समस्या वाढते. जेव्हा पचन शांत असतं तेव्हा मूत्राशय देखील शांत राहतं. हा अप्रत्यक्ष संबंध खूप महत्त्वाचा आहे आणि फार कमी लोकांना ते समजतं. आता प्रमाणाचा प्रश्न येतो. दररोज 5 किंवा 6 भिजवलेले बदाम पुरेसे आहेत. काही लोकांना वाटतं की जास्त सेवन केल्याने जास्त फायदे होतील, परंतु वृद्ध शरीरासाठी असं नाही. जास्त प्रमाणात काजू शरीरामध्ये उष्णता निर्माण करू शकतात. शरीराला आवश्यक असलेल्या गोष्टींनी पोषण दिलं पाहिजे, त्यावर भार टाकणाऱ्या पदार्थांनी नाही. अनेक रुग्णांमध्ये असं पाहिलं आहे की 2 आठवडे ही पद्धत पाळल्यानंतर त्यांना त्यांच्या शरीरामध्ये एक सूक्ष्म बदल जाणवतो. झोप थोडी जास्त वाढते, संध्याकाळी थकवा कमी होतो आणि काही लोकांमध्ये रात्री जागरणाची संख्यासुद्धा कमी होऊ शकते. मी पुन्हा एकदा सांगते की हे जादू नाही आहे, त्याचे परिणाम प्रत्येकासाठी सारखे नसतात. तथापि जेव्हा शरीर संतुलित होतं तेव्हा समस्या नैसर्गिकरित्या कमी होऊ लागतात.
पुढील भागामध्ये मी स्पष्ट करेन की पद्धत वापरताना कोणी विशेष काळजी घ्यावी आणि त्याचा फायदा कोणाला होऊ शकतो. मी सर्वात महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट सांगते, फक्त बदाम परंतु काही इतर सूक्ष्म बदल देखील रात्रीच्या वेळी लघवी नियंत्रित करण्यास मदत करू शकतात. काही लोकांनी बदाम खाण्याचा हा घरगुती उपाय करताना थोडी अधिक काळजी घ्यावी, कारण प्रत्येकाच्या शरीराच्या गरजा आणि प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात. प्रथम बदाम किंवा मग इतर कोणत्याही सुक्या मेव्याची ॲलर्जी असलेल्यांनी ही पद्धत पूर्णपणे टाळावी. ॲलर्जीची प्रतिक्रिया सौम्य खाज सुटण्यापासून ते श्वास घेण्यास त्रास होईपर्यंत सुद्धा असू शकते, म्हणून कोणताही धोका पत्करण्याची गरज नाही. शिवाय पोटात गॅस, आम्लता किंवा खराब पचन असलेल्यांनी त्याचं बदाम सेवन मर्यादित करावं. भिजवलेले बदाम सामान्यतः पचण्यास सोपे असतात, परंतु काही लोकांसाठी हे जबरदस्त असू शकतात, म्हणून फक्त एका बदामाने सुरुवात करणं चांगलं. लहान मुले देखील एक गट आहेत ज्यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. भिजवलेले बदाम पौष्टिक असले तरीसुद्धा मुलांची पचनक्षमता आणि पचन अद्याप पूर्णपणे विकसित झालेलं नाही, म्हणून मुलांना कोणताही घरगुती उपाय लागू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं नेहमीच सुरक्षित असतं. त्याचप्रमाणे जे वृद्ध लोक औषध घेत आहेत, विशेषतः रक्त पातळ करणारी औषधं, मधुमेहाची औषधं आणि मूत्रपिंडाशी संबंधित औषधं घेत आहेत, त्यांनी त्यांच्या औषधांवर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी बदामाचं सेवन कमी करावं. दुसरीकडे असे बरेच लोक आहेत की ज्यांना या पद्धतीचं महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात, जसं की ज्यांना जास्त ताण आहे, कारण ताणामुळे उथळ झोप होऊ शकते, ज्यामुळे रात्रीच्या वेळी लघवी करण्याची प्रवृत्ती वाढू शकते. बदामातील व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि निरोगी चरबी शरीराला शांत करण्यास मदत करतात, ज्यामुळे गाढ झोप येते आणि रात्री अनावश्यकपणे जागे होण्याची शक्यता सुद्धा कमी होते. या व्यतिरिक्त ज्या लोकांची जीवनशैली व्यस्त आहे, वेळेवर जेवण्यास संघर्ष करतात किंवा अनेकदा अशक्त वाटतात, त्यांना बदामापासून ऊर्जा आणि पोषण मिळू शकतं. जेव्हा शरीराला थोडी संतुलित ऊर्जा मिळते तेव्हा वारंवार लघवी करणं यासारख्या अनेक अनियमित सवयी हळूहळू नियंत्रणात येतात. ही पद्धत दिवसभर कमी पाणी पिण्याची सवय असलेल्यांसाठी देखील फायदेशीर आहे. असे लोक अनेकदा संध्याकाळी अचानक भरपूर पाणी पितात, ज्यामुळे रात्री वारंवार बाथरूमला जावं लागतं. जेव्हा हे लोक नियमितपणे बदाम खातात तेव्हा ते त्यांना दिवसभर उपासमारीच्या वेळी पौष्टिक अन्न घेण्यास मदत करते आणि त्यांचे पाण्याचं सेवन नैसर्गिकरित्या संतुलित राहतं. पण एवढंच नाही तर रात्री लघवी करण्याची सवय नियंत्रित करण्यात बदामांसोबत काही छोटे आणि साधे बदल खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. पहिला बदल म्हणजे पाणी पिण्याची योग्य वेळ. दिवसभर भरपूर पाणी प्या, तथापि झोपण्यापूर्वी 1 ते 1.5 तास आधी पाणी पिण्याचं प्रमाण कमी करणं फायदेशीर ठरतं. बरेच लोक दिवसभर कमी पाणी पिण्याची आणि रात्री अचानक जास्त पाणी पिण्याची चूक करत असतात. बदाम खाल्ले तरी ही सवय समस्या वाढवते. दुसरं म्हणजे चहा किंवा कॉफीसारखे कॅफीन रात्री पिऊ नये. कॅफीन मूत्राशय सक्रिय करतं आणि झोप हलकी करतं. संध्याकाळनंतर चहा किंवा कॉफी थांबवल्याने समस्या 50% कमी होऊ शकते.
संध्याकाळनंतर चहा, कॉफी पिणं थांबवावं. तसेच झोपण्यापूर्वी जड जेवण करणं टाळावं. जड जेवण पोट आणि पचनसंस्थेला जास्त सक्रिय करतं, गाढ झोप रोखतं आणि थोड्याशा उत्तेजनाने अगदी लघवी करण्याची थोडीशी इच्छा देखील जागृत करतं. आणखी एक उपयुक्त बदल म्हणजे झोपण्यापूर्वी थोडा वेळ शांत वातावरणामध्ये बसणं. उदाहरणार्थ 5 मिनिटे ध्यान करा किंवा हळू श्वास घेण्याचा सराव करा. यामुळे मानसिक ताण कमी होतो, झोप खोल होते आणि शरीर जास्त प्रतिक्रिया देत नाही. जेव्हा मन शांत असतं तेव्हा वारंवार जागं होण्याची सवय कमी होते. अनेकांना हे कळत नाही की रात्रीच्या वेळी लघवी करणं ही केवळ मूत्राशयाची समस्या नसून झोपेची समस्या देखील असू शकते. जर झोप वारंवार व्यत्यय आणली गेली तर शरीर कोणत्याही थोड्याशा उत्तेजनाने जागं होतं. तयार होणाऱ्या लघवीचं प्रमाण कमी असेल तर बदामांसह तुमची झोप गाढ करण्यावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या बाथरूमच्या सवयी सुधारणं आवश्यक आहे. अनेक लोकांना गरज नसतानाही अधूनमधून टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये जाण्याची सवय असते. यामुळे मूत्राशयाची क्षमता कमी होते, ज्यामुळे ते कमी प्रमाणातच तयार होतं. म्हणूनच दिवसा थोड्या अंतराने अत्यंत आवश्यक असतानाच बाथरूममध्ये जाणं महत्त्वाचं आहे. यामुळे मूत्राशयाची क्षमता पुनर्संचयित होते, ज्यामुळे रात्री जास्त लघवी करता येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरगुती उपचार नियमित आणि संयमाने अंमलात आणले तरच प्रभावी ठरतात. बदाम पौष्टिक असतात, शरीराला शांत करतात, झोप गाढ करतात आणि ऊर्जा टिकवून ठेवतात. तथापि जर तुमच्या सवयी सहकार्य करत असतील तरच ते कार्य करतात. पाण्याचं वेळापत्रक, कॅफीन नियंत्रण, ताण व्यवस्थापन आणि संतुलित मूत्राशय क्षमता राखणं हे सर्व परिणाम मजबूत करण्यास हातभार लावतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.